आपण बँकमध्ये जे काही पैसे ठेवलेले असतात ते सहसा सेव्हिंग खात्यावरती असतात, म्हणजे सेव्हिंग अकाउंटवरती. तर तिथं ठेवलेल्या पैशाचा खरोखरच आपल्याला फायदा होतोय का ते पाहूया, आणि त्याचा फायदा काय आहे आणि तोटा पण काय असतो. आता तोटा खूप मोठा आहे, तर इथं आपण पहिला फायदा पाहूया. फायदा काय आहे आपला, की तिथं ठेवलेले पैसे जे असतात ते सुरक्षित असतात. म्हणजे सेव्हिंग खात्यामध्ये तुम्ही पंधरा वीस पन्नास, काही काही लोकांचे पाच दहा लाख पण सेव्हिंग खात्यावरच पडलेले असतात, तर ते सुरक्षित असतात, तुम्ही कधीही काढू शकताय, काही त्याला प्रॉब्लेम नाहीये. रेग्युलर ट्रान्झॅक्शन म्हणजे युपीआयचं पेमेंट वगैरे करायचं आहे, तुम्ही दुकानात काय किरकोळ वस्तू घेतलेत, हॉटेलला वगैरे जेवायला गेलाय, नाश्ता करायला गेलाय, तर तिथले पेमेंट देणं त्यांना सोपं होतंय. सो तो एकच फायदा आहे की तिथं ते सेफ आहेत आणि तिथनं तुम्हाला बाकीच्या किरकोळ कामांसाठी खर्च करण्यासाठी ते पैसे लागतात. तर पुढे तोटा जो काय असतो ना, तो तोटा सगळ्यात मोठा काय आहे, तुमच्या सेव्हिंग खात्यावर दोन ते तीन टक्केच आज व्याज मिळायला लागले. हा, ज्या चांगल्या बँक आहेत, मोठ्या बँक आहेत किंवा प्रायव्हेट मोठ्या बँक आहेत, मग सरकारी पण असतील काही आणि मग प्रायव्हेट, ह्या बँकांना एवढंच व्याज देतात. म्हणजे तिथं ठेवलेले पैसे वाढत नाहीयेत, कमी होत आहेत. आता कमी कसे होत आहेत म्हणणार आपण, व्याजदर किती म्हणला, सॉरी महागाईचा दर सेव्हन पर्सेंट आहे, म्हणजे महागाई सात टक्क्यांनी वाढाल्या आणि तुमचं सेव्हिंग खात्यातले पैसे दोन ते तीन टक्क्यांनी, म्हणजे सेव्हिंग खात्यात ठेवलेले पैसे हे तुमचे कमी होत आहेत. ठीक आहे. आणि दुसरा, बँक बुडाली तर तिथेही रिस्क आहे. मग तुम्ही पन्नास लाख चाळीस लाख कितीही सेव्हिंग खात्यावर ठेवा, सहसा कोण ठेवत नाही, पण जेवढे पैसे ठेवलाय सेव्हिंग खात्यात, जर बँक बुडाली तर सरकार मॅक्सिमम त्याची कंडिशन पाच लाख रुपयांचीच गॅरंटी घेतं, पाच लाख रुपयेच मिळतील. त्यामुळे सेव्हिंग खात्यामध्ये जर तुम्ही पैसे ठेवत असाल तर ते पैसे ठेवणे चुकीचं आहे, पैसे वाढत नाहीत. किरकोळ तुम्हाला दहा पंधरा हजार रुपये खर्चासाठी लागतात तर ते ठेवा, युपीआय पेमेंट वगैरे साठी करण्यासाठी. जर तुम्हाला वाढवण्यासाठी पैसे ठेवत असाल तर वाढण्याऐवजी सेव्हिंग खात्यातले पैसे कमी होतात.